तर्फे संघ लोकसेवा आयोगाच्या म्हणजेच यूपीएससीच्या नागरी सेवा पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस उत्तीर्ण उमेदवारांना मुख्य परीक्षेच्या तयारीसाठी अर्थसहाय्य महाराष्ट्रातील खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ज्या जातींना कुठल्याही शासकीय विभाग संस्था महामंडळांच्या योजनांचा लाभ मिळत नाही अशा लक्षित गटासाठी अमृतची योजना लागू योजनेचा लाभ घेण्यासाठी आजच डब्ल्यू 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 डॉट महाअमृत डॉट ओ आर जी डॉट इन या वेबसाईट भेट द्या